नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत चमचमीत रसरशीत अगदी मसालेदार शेवग्याची शेंग. इथं शेवग्याच्या शेंगेची भाजी तुम्हाला दिसत असेल, फार छान अप्रतिम चवीची ही भाजी होते. ही भाजी आपण ऑफिस टिफिनसाठी वापरू शकतो किंवा घरामध्ये सुकी भाजी करायची असेल तर अशी शेवग्याच्या शेंगांची मसाला भाजी करून पहा मंडळी, छान चवीची भाजी होते ही. पाव किलो आपण शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि ह्या शेंगा आपल्याला गरम पाण्यामध्ये मीठ टाकून एक 5 ते 7 मिनिटासाठी उकळून घ्यायच्या आहेत. हे पहा, शेंगा उकळून घेतल्या की मऊसर होतात आणि ह्याची भाजी पटकन होते. आपल्याला जी सुकी भाजी करायची आहे किंवा शेंगा मसाला शेंग करायची आहे तर त्या शेंगासाठी आपल्याला अशी भाजी गरम पाण्यामध्ये या शेंगा उकळून घ्यायच्या आहेत. कढई छान तापलेली आहे आपली. 2 पळ्या आपण तेल घेऊया आणि तेलामध्ये जिरे, मोहरी, हिंग, हळदीची फोडणी करूया. जिरे मोहरी छान तडतडली की आपल्याला हिंग हळद टाकून घ्यायचे. इथं आपल्या शेंगा एक 5 ते 7 मिनिटासाठी आपण गरम पाण्यामध्ये ठेवल्या होत्या, त्या काढून घेतल्या आहेत. आता इथे जिरे, मोहरी, हिंग, हळदीची आपण फोडणी करू. छान अशी फोडणी तडतडली की एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा आपल्याला घ्यायचा आहे. कांदाही छान लालसर होईपर्यंत परतायचा आहे. हे पहा, छान असा मऊसर होईपर्यंत कमीत कमी मसाल्यामध्ये आपण ही भाजी बनवतो आहोत. फार छान चवीची भाजी होते. शेवग्याची शेंग पातळ तर नेहमीच आपण बनवतो, रस्सा भाजी आपण नेहमी करतो, तर त्याच्याऐवजी आपण मसाला शेंग करून पाहूयात. छान चवीची भाजी होते ही. कांदा असा मऊसर परतून झाला की आपण एक लाल चिरलेला टोमॅटो घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला छान मऊसर परतून घ्यायचा आहे. हे पहा, पिकलेला टोमॅटो घ्यायचा आहे छान असा लालसर असा पिकलेला टोमॅटो असावा, म्हणजे पटकन ह्या फोडणीमध्ये मऊ होतो टोमॅटो तो. छान चवीची भाजी होते ही मंडळी, करून पहा तुम्ही, सुंदर चवीची भाजी होते. आता थोडंसं इथं आपण मध्ये जागा करून घेऊया आणि सुक्कं खोबरं, लसूण आणि आल्याची पेस्ट आपण मिक्सरला करून घेतलेली आहे. ती पेस्ट आपल्याला फोडणीला घ्यायची. कमीत कमी मसाल्यामध्ये, घरगुती मसाल्यामध्ये आपण ही भाजी बनवतोय. सुंदर चवीची भाजी होते. रस्सा भाजी तर शेवग्याच्या शेंगाची आपण नेहमीच करतो, पण अशा प्रकारे एकदा मसाला शेवग्याची शेंग किंवा सुकी शेवग्याची शेंग करून पहा. तुमच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही भाजी नेऊ शकता, कारण सुकी झाल्यामुळे आपली टिफिन रेसिपी तर तयारच होते आणि घरामध्ये सुद्धा सुक्या भाजी आपल्याला हवी असेल तर आपण अशी शेंग करू शकतो. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि कोथिंबीर टाकून ही भाजी, हे जो मसाला आहे तो छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. छान असा मसाला परतून झालेला आहे आपला. आता आपण इथं कांदा लसूण मसाला घेऊया.
काळं तिखट घेऊया, आपलं घरचं जे रोजच्या वापरातलं तिखट आहे ते तिखट घ्यायचं आहे आणि कांदा लसूण मसाला घ्यायचा आहे. याच्यामध्ये जास्तीचे मसालेही कुठले आपल्याला वापरायचे नाही आहेत. जर तुम्हाला लसूण खोबरं नको असेल तर आलं लसूण पेस्टही टाका, छान अशी चवीला होते ही भाजी. आणि अशा प्रकारे पावडर मसाले टाकून पुन्हा एकदा हे परतून घ्यायचे आपल्याला. जेवढा आपण हा मसाला खमंग परतू तेवढी भाजी चवीला छान होते. आता ह्या ज्या शेंगा आहेत, ह्या शेंगा आपण जे 5 ते 7 मिनिटांसाठी गरम पाण्यामध्ये उकडून घेतलेल्या आहेत किंवा मऊ करून घेतलेल्या आहेत त्या आता आपल्याला मसाल्यामध्ये टाकायच्या आहेत. छान असा ह्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण मसाला भाजून घेतलेला आहे. आता ह्या शेंगा आपण फोडणीला टाकूया. हे पहा, 250 ग्रॅम मी शेंगा घेतलेल्या आहेत आणि फार छान चवीच्या शेंगा होतात ह्या. एक वेगळं काहीतरी खाण्यासाठी रस्सा भाजी नेहमी होते, पण सुकी भाजी शेंगांची अगदी कमीत कमी आपण घरी बनवतो, तर अशा प्रकारे बनवून पहा, छान चवीची भाजी होते. आता आपण छान अशा ह्या शेंगा मसाल्यामध्ये परतून घेऊया. एक 5 ते 7 मिनिटांसाठी आपण गरम पाण्यामध्ये शेंगा घातल्यामुळे ह्या शेंगा मऊ होतात आणि लवकर शिजल्या जातात. आता जेव्हा आपण मसाल्यामध्ये ह्या शेंगा शिजवणार आहे तर पुढे एक 5 मिनिटात ह्या शेंगा शिजल्या जातात व्यवस्थित आणि भाजी छान होते आपली. हे पहा, आता हे जे आपण शेंगा उकडून घेतलेलं पाणी आहे हे पाणी टाकून नाही द्यायचं. आपण दुसरी कोणती रस्सा भाजी बनवू त्या रस्सा भाजीला ते पाणी वापरायचं. चवीनुसार मीठ टाकूया आपण. आणि ह्या भाजीलाही आपण जे शेंगाचं पाणी आहे ते पाणी थोडंसं वापरणार आहे. चिंच टाकूया. जर चिंच नसेल तुम्हाला चालत तर लिंबाचा रस पिळून घ्या. हे पहा, चिंचेमुळे थोडीशी आंबटसर चव छान लागते ह्या भाजीला. आणि चिंच टाकून छान अशी ही भाजी आपल्याला परतून घ्यायची. जेवढ्या शेंगा ह्या मसाल्यामध्ये परतून घेणार तेवढी चव पण छान येते भाजीला. हे पहा, एक थोडीशी चिंच टाकून आपण ही भाजी परतून घेतोय. आता याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट एक 2 ते 4 चमचे टाकायचा आहे, म्हणजे भाजीला घट्टसरपणा येतो आणि भाजी चवीलाही खूप छान होते. हे पहा, एक 2 ते 4 चमचे आपले पोहे खायचे चमचे असतात ते चमचे 3 ते 4 चमचे आपल्याला टाकायचे आहेत. आणि शेंगदाण्याचा कूट टाकून पुन्हा एकदा भाजी परतून घ्यायची. आणि हा जो आपण शेंगा उकडलेलं पाणी आहे ते एक थोडंसं पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. हे पहा, एक छोटी वाटी मी अर्धी वाटी घेणार आहे पाणी आणि ते या शेंगाला शिजण्यापुरत्या, म्हणजे आपण शेंगा मऊ करून घेतलेल्या आहेत पण आपल्याला शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत, तर त्याच्यासाठी हे पहा छोटी वाटी आहे आणि त्या वाटीने मी पाणी घालते.
छान असं हे पाणी घालून ही भाजी परतून घ्यायची आणि झाकण ठेवायचं आहे. आणि झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिटासाठी आपल्याला ही भाजी छान अशी शिजून द्यायची आहे. शेंगा सुंदर चवीची भाजी होते. तुम्ही ऑफिस टिफिनला तर आरामशीर नेऊ शकता. अगदी शेंगा आदल्या दिवशी रात्री जरी तुम्ही गरम पाण्यातून उकडून ठेवलात तर दुसऱ्या दिवशी सकाळी 10 मिनिटांमध्ये ही भाजी होते. हे पहा, झाकण ठेवूया आपण आणि झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे आपली शेवग्याची शेंग मसाल्यातली तयार आहे. आपण टिफिन रेसिपी म्हणायला याला काहीच हरकत नाही आहे. हे पहा, छान अशी सुकी शेवग्याची शेंग किंवा मसालेदार शेवगा शेंग आपली तयार आहे. करून पहा मंडळी, अप्रतिम चवीची ही भाजी होते. आता आपण काढून घेऊया. सुंदर चवीची भाजी झाली. शेंग शिजले का पाहूया. हे पहा, छान अशा शेंग आपली शिजलेली आहे. आता आपण सर्व करूया. थोडी कोथिंबीर घालायची आहे ह्या भाजीला आपल्याला. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच ही भाजी आवडीने खातात. अगदी पौष्टिक भाजी आहे आणि चवीलाही छान होते. चपातीबरोबर भाकरीबरोबर याचा स्वाद खूप छान लागतो. कोथिंबीर टाकून आपली भाजी तयार आहे. हे पहा, शेवग्याची शेंग मसाला शेवगा शेंग घरच्या अगदी साहित्यात, कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी मसाल्यामध्ये आपण ही शेंग बनवलेली आहे. आता सर्व करूया. सुंदर अशी भाजी होते ही. पौष्टिक तर आहेच, पण थोडासा शेवग्याच्या शेंग्याचा वेगळा प्रकार म्हणून ही भाजी करायला काही हरकत नाही आपल्याला. ऑफिसच्या टिफिनसाठी तर 10 मिनिटाची भाजी 10 मिनिटामध्ये होते ही. आदल्या दिवशी शेंग आपण गरम करून गरम पाण्यातून काढून जर ठेवली तुम्ही आणि दुसऱ्या दिवशी ही सकाळी ऑफिसच्या टायमिंगला जर ही भाजी तुम्ही केली तर 10 मिनिटामध्ये ही भाजी होते. अगदी लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा ही भाजी फार छान आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओबरोबर. धन्यवाद मंडळी.